वर्षी कुठली घ्यायची. आणि त्याच्याचबरोबर राणेसाहेबांचं नेहमीच मार्गदर्शन हे या जिल्ह्याला लाभत आलेलं आहे, मलासुद्धा ते लाभतं. म्हणजे मला मंत्रिपद न मिळाल्याबद्दल मला जेवढं वाईट वाटलं नसेल एवढं राणेसाहेबांना वाईट वाटलं. त्यांचा लगेच मला फोन आला, अजिबात तू हे करू नकोस, काम करत राहा. पण तुम्ही तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की मी साईबाबांचा भक्त आहे. मला जी संधी द्यायची ती साईबाबा देतात आणि त्याच्यामुळे कोणी असं समजण्याचं कारण नाही. अनेक लोकांनी प्रयत्नसुद्धा केले मला मंत्रिपद मिळू नये म्हणून, त्यांची मला कीव वाटते. मला कधी माझं मंत्रिपद हे माझं देव ठरवत असतो. मी कदाचित मंत्र्यापेक्षासुद्धा वरच्या पदावर जाईन आणि ते पद द्यायला माझा साईबाबा समर्थ आहे. आणि मला नेहमीच पाठिंबा केंद्रामधल्या नेत्यांचासुद्धा राहिलेला आहे, राज्यातल्या नेत्यांचा राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे मला अजिबात वाटत नाही. मी नेहमी सांगितलं की मला ही थोडीफार जी का आता मोकळा श्वास घ्यायला संधी मिळाली त्याच्याबद्दल मला आनंद होतो. तुमच्यावर कुठे बोलायला मिळतं, मी आमचे पत्रकार आले नागपूरला, मी त्यांच्याबरोबर दोन तास होतो, <laughs> म्हणजे बरं वाटलं, एकदम फ्रेश वाटलं आणि मस्त वाटलं. आमच्याकडचे कार्यकर्ते गेले त्यांच्याबरोबर बोलू शकलो, नाहीतर ह्या हाऊसला पळ त्या हाऊसला पळ चालू असतं. मी माझी सगळी कामं पूर्ण केली आहे, त्याचा मला आनंद आहे. आणि मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की कुठल्याही काळामध्ये कुठल्याही मंत्र्यांनी केली नसतील एवढी कामं मी माझ्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये केले. ते शिक्षण विभाग असून दे, तो मराठी भाषा विभाग असून दे किंवा मराठी मुंबई शहराचा भाग असून दे. आणि मी लवकरच ह्याची पुस्तकं प्रसिद्ध करेन आणि नंतर नंतर तुमच्या लक्षात येईल की कुठल्याही परिस्थितीत आपली मान अभिमानाने ताठ उभी राहील असंच काम मी पूर्वीसुद्धा केलं आहे, याच्या पुढेसुद्धा करत राहीन.